राज्यातील अंशतः अनुदानित उच्च माध्यमिक शाळांबाबत दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय झाला होता. त्यानुसार त्रुटींची पूर्तता झालेल्या शाळांना एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून दोन टप्पे वाढ देणं आणि एक जून दोन हजार चोवीस पासून वीस टक्के दुसरा टप्पा देणं असे धोरणात्मक निर्णय मंत्रिमंडळानं घेतले होते. मात्र या निर्णयांची अंमलबजावणी करण्याचं प्रशासकीय काम अजूनही झालेलं नाही. याबाबत शिक्षण उपसंचालक कार्यालय दिरंगाई करत असल्याचा आरोप विना अनुदानित उच्च माध्यमिक शाळा कृती समितीनं केलाय. मंत्रिमंडळाच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची मागणी करत समितीनं शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं केली. विना अनुदानित उच्च माध्यमिक शाळा कृती समितीच्या राज्यव्यापी आंदोलनानंतर राज्यातील विना अनुदानित उच्च माध्यमिक शाळांना टप्पा वाढीचं अनुदान देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला. त्यासाठी चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला शासनाचा आदेश जाहीर करण्यात आला. त्यानंतर या निर्णयाची प्रशासकीय अंमलबजावणी करणं गरजेचं होतं. मात्र जिल्हा शिक्षण उपसंचालक कार्यालयानं या आदेशाची अंमलबजावणी केलेली नाही. त्यामुळे जिल्ह्यातील अनुदानासाठी पात्र असलेल्या शाळांच्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संच मान्यता झालेल्या उच्च माध्यमिक शाळांना सुधारित वेतन बिलं द्यावीत या मागणीसाठी उच्च माध्यमिक शाळा कृती समितीनं शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं केली. शासकीय निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही तर बारावीच्या बोर्ड परीक्षेवर बहिष्कार टाकण्याचा इशाराही समितीनं दिलाय. आंदोलनात रत्नाकर माळी, जयसिंग जाधव, गजानन काटकर, भारत शिरगावकर, प्रकाश पाटील, सी एम बागणे यांच्यासह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते.